अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत सोनिया गांधी पॉलिटेक्निकमध्ये अनुराज फेस्टिवल युथ दोन हजार पंचवीस संपन्न. यश कोठे नसून आपल्यातच दडलेले आहे, एम बी धुमाळ यांचं प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित सोनिया गांधी पॉलिटेक्निकमध्ये अनुराज युथ फेस्टिवल दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाअंतर्गत आज रक्तदान शिबिर, अकॅडमिक इमारतीचे भूमिपूजन सोहळा व या निमित्तानं प्रसिद्ध उद्योजक लेखक एम बी धुमाळ यांचे व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. पॉलिटेक्निक याचबरोबर लॉ कॉलेज, इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर निकम यांनी आपल्या भाषणात कविता सादर करत उपस्थितांचे मन जिंकून घेतले. अहिल्यानगरीतील प्रसिद्ध उद्योजक व व्याख्याते एम बी धुमाळ आपल्या प्रमुख भाषणात बोलताना म्हणाले की विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे, आपला गोल नक्की करावा व त्या दिशेनं टप्प्याटप्प्यानं पावले आपण टाकली पाहिजेत. यश दुसरीकडे कुठेही नसून आपल्यातच दडलेले आहे, हे शोधण्याची गरज आहे. अध्यक्ष भाषणात संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी संस्था सर्वतोपरी सहकार्य करेल. एल के जी पासून सुरू झालेली कौशल्यदेवी इंग्लिश मीडियम आज सोळा हजार विद्यार्थी विविध फॅकल्टीमध्ये शिक्षण घेत आहेत. यावेळी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला बोलताना प्राचार्य अमोल नागवडे म्हणाले,
तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित सोनिया गांधी पॉलिटेक्निकमध्ये अनुराज युथ फेस्टिवल अंतर्गत आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याच्यामध्ये एक ब्लड डोनेशन कॅम्प, नवीन अकॅडमिक बिल्डिंगचं भूमिपूजन व श्रीनगरचे प्रसिद्ध उद्योजक, व्याख्याते, लेखक श्री एन बी धुमाळ यांचं व्याख्यान. आज हा कार्यक्रम येथे संपन्न झाला. यामध्ये पॉलिटेक्निकचे विद्यार्थी असेल, लॉ कॉलेजचे विद्यार्थी असेल, इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी असेल, या सर्वांनी सहभाग नोंदवला आणि यामध्ये रोटरी क्लब दौंड यांच्या संयुक्त विद्यमा- विद्यमानाने आपण ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला होता. त्यामध्ये साधारणतः एक सात सत्तरच्या आसपास विद्यार्थी व पालक व श्रीगोंद्यातले काही व्यक्ती यांनी रक्तदान याच्यामध्ये केलेलं आहे. स्वर्गीय सहकार महर्षी शिवाजीराव बापू नागवडे यांनी दोन हजारमध्ये तुळजाभवानी शिवाजी शिक्षण संस्थेची सुरुवात केली व त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आदरणीय राजेंद्र दादांनी दोन हजार नऊ साली सोनिया गांधी पॉलिटेक्निकची सुरुवात केली. संस्थेच्या सचिव अनुराधाताई नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असून यामध्ये वर्षभरामध्ये वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवतो. यामध्ये गणेश फेस्टिवल असेल, स्पोर्टचे इव्हेंट्स असतील, मुलांचं गॅदरिंग असेल, त्यानंतर ब्लड डोनेशन कॅम्प असेल, त्यांच्यासाठी वेगवेगळी व्याख्यानं आम्ही आयोजित करत असो. त्याचाच असतो, त्याचाच हा भाग होता. त्या निमित्तानं आज हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. धन्यवाद.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य अमोल नागवडे तर सूत्रसंचालन अनारसे सर, घोडके मॅडम, आभार पंडित गायकवाड सर यांनी मानले. रोटरी ब्लड बँकेचे सहकार्य मोठ्या प्रमाणात लाभले. यावेळी एम बी धुमाळ, संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे, पर्यवेक्षक बी के लगड, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर निकम, प्राचार्य भापकर सर, प्राचार्य सूर्यवंशी सर, भोयटे सर, दिग्विजय नागवडे, निरीक्षक गोलांडे सर, लॉ कॉलेजच्या प्राचार्य चोभे मॅडम तर प्राचार्या नीतू दुराने मॅडम, मुकुंद सोनटक्के या मान्यवरांसह विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.